सानिका केअरटेकर. आमची वैशिष्ट्ये: प्रशिक्षित नर्स, वृद्ध व्यक्तींना सांभाळण्याचा अनुभव, लहान बाळांना मसाज करणे, आंघोळ घालणे, वृद्धास आंघोळ घालणे, ड्रेसिंग करणे, डायपर बदलणे, अनुभवी व्यक्तीकडून फिजिओथेरपी व एक्सरसाइज करून घेणे, रोज किंवा गरजेनुसार आठवड्यातून घरी येऊन मसाज करणे या सेवा दिल्या जातील. संपर्क सानिका तुळसकर, 9421664723.
कोकणातील सर्वात मोठी यात्रा असलेली अर्थातच श्री क्षेत्र कुणकेश्वरची महाशिवरात्र यात्रा 26 होते आणि या यात्रेचं नियोजन देखील स्थानिक ग्रामपंचायत, ग्रामस्थ आणि देवस्थान ट्रस्टनं तितक्याच दमदारपणे केलं आहे. आपण माझ्या मागे पाहताय हा जो मार्ग आहे हा मार्ग या ठिकाणी पाळणे असतात, त्याचप्रमाणे इतर खेळाचं या ठिकाणी साहित्य देखील असतं आणि मोठ्या संख्येनं या मळ्यामध्ये गर्दी होत असते आणि गर्दी कुठंतरी कमी व्हावी आणि लोकांचा वेळ वाचावा या उद्देशानं ग्रामपंचायत कुणकेश्वर यांनी अर्थात या मार्गानं हा रस्ता नवा मार्ग सुरू केला आहे आणि हा मार्ग आपण पाहतोय, समोर मंदिर आहे, या मळ्याच्या मधनं अर्थातच थेट समुद्राकडे हा मार्ग जाणार आहे. आपण ह्याबाबत अधिकची माहिती देण्यासाठी आपल्या सोबतीनं कुणकेश्वरचे सरपंच आहेत महेश ताम्हणकर. ताम्हणकर साहेब, थोडंसं याबाबत विस्तृतपणे आम्हाला माहिती द्या, दर्शकांपर्यंत कोकणशाहीची ही माहिती पोहोचेल.
नमस्कार. 26 फेब्रुवारी होणाऱ्या या महाशिवरात्री महोत्सवामध्ये यावेळी गर्दीचं प्रमाण जास्त असेल असं आमच्या लक्षात येतं आहे आणि याचा विचार करून आम्ही काही थोडे एक बायपास मार्ग यावेळी बनवायचं ठरवलं आहे. त्याप्रमाणे हा जो आत्ता दाखवल्याप्रमाणे हा एक जी आपली पाळणी जिथे खेळाचं साहित्य सगळं असतं तिथून त्याच्या मागच्या बाजूने आपण समुद्रकिनाऱ्यावर जाण्यासाठी मार्ग बनवला आहे. हा एक 15 फुटाचा मार्ग जो आपल्या इथून आता दाखवल्याप्रमाणे, त्याच्यानंतर तो जो आपल्या मागच्या बाजूची ही बोंडाळ्यांची जागा आहे त्या जागेतून भंडारी आहेत त्यांची जी नारळाची झाडं आहेत, त्याच्यानंतर जहरी घाडी यांची जी झाडं आहेत त्या झाडाच्या आतून हा आपण थेट समुद्रकिनारी हा मार्ग जाणार आहे. मी भाविकांना आणि यात्रेकरूंना विनंती करेन की जेव्हा तुम्हाला परस्पर समुद्राच्या दिशेने जायचं असेल त्यावेळी तुम्ही या मार्गाचा निवड करा, त्याच्यामुळे आपला वेळही वाचेल, गर्दी आपण गर्दीतनं जे जाणार तो गर्दीही आपण टाळू शकाल आणि त्यासाठी आम्ही हे नियोजन केलेलं आहे.
सरपंच, खरं तर आम्ही गेली कित्येक वर्ष कुणकेश्वरची यात्रा पाहतो, कव्हर करतो. आपण हा घेतलेला जो निर्णय हा निश्चितच कौतुकास्पद आहे. माजी सरपंच आपल्याबरोबर गोविंद गाडे देखील आहेत. सर, आपण काय सांगाल, कशा पद्धतीनं आता उत्सुकता शिगेला पोहोचले यात्रोत्सवाची?
नमस्कार.
कुणकेश्वर श्री क्षेत्री होणाऱ्या या 26 फेब्रुवारीच्या यात्रेला आपण सर्वांनी यावं आणि कुणकेश्वर ग्रामपंचायत देवस्थान ट्रस्ट व कुणकेश्वर ग्रामस्थ यांना सर्वांनी, सर्व भाविकांनी या यात्रेला जास्तीत जास्त देवसवाऱ्या येतात, त्यामुळे अलोट गर्दी होणार आहे. ही गर्दी टाळण्यासाठी आम्ही ज्या ज्या पर्यटकांना किंवा भाविकांना समुद्राला डायरेक्ट जायचं असेल त्यांच्यासाठी हा मार्ग निवडला आहे. त्यांनी या मार्गाचा वापर करून गर्दीतून आपण कसं बाहेर जाता येईल व इतर जणांना त्रास होणार नाही, हा त्रास आपण सोसू नये यासाठी ग्रामपंचायत कुणकेश्वर यांच्या वतीने या मार्गाची निवड केली आहे. या मार्गाचा आपण वापर कराल एवढी आम्ही आशा बाळगतो आणि आपलं सर्वांचं आम्ही स्वागत करतो.
राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, कोकणशाही, कुणकेश्वर.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम.